माझ्या सर्व छोट्या बालमित्रांचं आजच्या या तासामध्ये खूप स्वागत आहे. आपण काय पाहत आहोत तर गणित विषय. हे तुम्हाला पहिल्या पानाचं चित्र बघून लक्षात तर आलंच असेल. आणि या गणिताच्या पुस्तकामध्ये आपण आज पाहणार आहोत पान नंबर आठ, दोनची ओळख आणि त्याचं लेखन पण पाहायचंय मुलांनो. अगदी सोपा असा भाग आहे बरं का. तुमच्या सगळ्यांनाच माहिती आहे की तुम्हाला डोळे किती आहेत? दोन. हात किती आहेत? दोन. पाय किती आहेत? दोन. लक्षात आलं? तेच दोन ची ओळख आपल्याला पाहिजे आणि त्याचं लेखन कसं करते हेही शिकायचंय बरं का. बघा बरं, इथं चित्रसुद्धा दोन दिलेले आहेत आणि हे दोनची ओळख, हे बॅनर हातात घेऊन थांबलेले मुलं सुद्धा दोन आहेत. इथे एक मुलगी आणि इकडे एक मुलगा, किती खुश आहेत हे दोघं सुद्धा. <laughs> पहा आता दोन काढतात कसे, हे अशा पद्धतीनं. हे बघा, हे दोन दिसलं आणि इथं हाताची बोटं बघा बरं, हाताची दोन बोटं वर करून त्यांना टोप्या घातल्यात आणि त्याच्यावर चित्र काढलेले डोळे, नाक, तोंड आहे. किती छान. ह्या टोप्यावर हसणाऱ्या लहान मुलांचे चित्र काढलेले आहेत. हे किती बोटं आहेत मग? दोन. दोन कसं दिसतंय? हे असं दिसतंय. आणि लिहितात कसं? असं. दला काना दा, त्याच्यावर एक मात्रा दोन, एक आणि एक दोन. हे एक बोट आणि हे एक बोट, दोन्ही मिळून झाले दोन. सशाला कान दोन, टाळ्या वाजवा दोन. वाजवा बरं टाळ्या दोन. टप टप, व्हेरी गुड. आता हे तर तुम्हाला समजलं. मग आता हे पहा बरं, काय दिलं इकडं. इथं दिलेलं आहे काय आहेत? अरे हे तर शिंग दिसतेत की रे. दोन, ह्या चक्रामध्ये दोन दिलंय आणि अशी रेष इकडे गेली आणि इथं काय दिलंय बघा, गाईचे शिंग दोन. आणि पुन्हा कानामध्ये असलेले जे काही आहेत, काय म्हणतात ह्याला कानातल्याला?
झुमके.
राईट, हे झुमके सुद्धा किती आहेत? दोन. उजव्या कानात एक, डाव्या कानात एक. आणि आता इथं तुम्हाला दोनचं चित्र काढायचं आहे. मग तुम्ही काय काढू शकतात? दोन गोल काढू शकतात, दोन त्रिकोण काढू शकतात, आणखीन
दोन पक्षी काढू शकता.
दोन पक्षी काढू शकतात, दोन झाड काढू शकतात. आणि चित्र काढा बरं लगेच. तुम्ही उघडलात ना तुमचंही पुस्तक? छान, काढा. त्याच्यानंतर याच्यात इथं दिलेलं आहे दोन वर्तुळ काढ. अगोदरच दिले म्हणजे आपण ते तर काढू शकतोच, पण जर काहीच नाही काढता आलं तर दोन वर्तुळ काढा. समजलं? आता इथं दोन वर्तुळ काढा किंवा इथं दोन वर्तुळ काढा. इथं चित्र दिलेले आहेत मुलांना, म्हणून इथं पण चित्रच काढा बरं का. दोन चित्रे काढा. इथं बाण दाखवले बोटाचा असा, म्हणजे दोन चित्र इथं आणि दोन वर्तुळ इथं काढायचे ह्या चौकोनात. आणि इकडल्या चौकोनात काय? दोन, अरे चौकोनात चौकोन काढ म्हणलंय, म्हणजे इथे एक चौकोन काढा आणि त्याच्या बाजूला इथे एक चौकोन काढा. मग अरे अरे पटकन, हा बोलत बसू नका, उघडा तुमचं पुस्तक आणि काढा त्याच्यात दोन. आणि हे दोन कसे काढत असतेत? हे बघा, हे ठिपके ठिपके जे दिलेत ना, ह्या ठिपक्या ठिपक्याला आता रंगवा बरं सगळेजण. पेन्सिल घ्या आणि पेन्सिल घेऊन हे बघा इथून सुरू करायचं, ह्या ठिपक्यापासून अशी पेन्सिल अशी गाडी पळवायची, पेन्सिलीची उचलायचीच नाही. इथं आलं की पुन्हा इथून असं असं ह्याला रंगवलं की पुन्हा इथं पेन्सिल टेकवा ह्या पहिल्या रंगवलेल्या वर्तुळावर. अशी गाडी चालवायची, अशी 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 अशी, इथं आली की पुन्हा वापस जायचं आणि पुन्हा असं इथून ह्या, अशा पद्धतीनं हे सगळे दोन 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 वरचे पेन्सिलीनं रंगवा, त्याला गिरवा. रंगवा म्हणजे काय रे, गिरवायचं ह्याच्यावर. आणि असं एकदा इथून इथं गिरवलं की दुसऱ्यांदा इथून इथं गिरवा, तिसऱ्यांदा गिरवा आणि त्याच्यानंतर पाचव्यांदा गिरवलं की मग हे जसे दोन आहेत हे जसे दोन काढा. समजलं मुलांनो? मग उघडा पुस्तक आणि फटाफट दोन काढा. Thank you.